तरुणांची सर्वात जास्त संख्या असलेल्या जगातील सर्वात मोठा आपला भारत देश आहे. त्या अनुषंगाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युवा शक्तीवर लक्ष केंद्रित केले आहे. या युवा शक्तीच्या जोरावर आपला देश 2047 साली विकसित देश होणार आहे. त्यामुळे देशातील युवक युवतींनी देशाच्या विकासात आपले योगदान द्यावे असे आवाहन राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी युवकांशी संवाद साधताना केले. देशाचे कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा आयोजित करण्यात आला असून या माध्यमातून विविध समाज उपयोगी उपक्रमांचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले आहे. त्याअंतर्गत युवकांच्या पुढील वाटचालीकरिता विकसित भारत विकसित महाराष्ट्र या शीर्षकाखाली पनवेल शहरातील विरूपाक्ष मंगल कार्यालयात उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने युवा संवाद मेळावा हजारो युवकांच्या उपस्थितीत आणि मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी युवकांशी थेट संवाद साधला. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्याला स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, मंडळ अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते.
मोदीजींनी विजन 2047, 2047 हे एक विजन मांडलेलं आहे की ज्या वेळेला भारत हा 100 वर्ष पूर्ण करेल, कारण 47ला आपण स्वतंत्र झालो, 1947 ते 2000 किती 100 वर्ष ज्या वेळेला पूर्ण होईल ना, तेव्हा आपला देश हा विकसित राष्ट्र असला पाहिजे. म्हणजे काय, नागरिकशास्त्रात आपण शिकलोय, 3 पद्धतीचे देश असतात, एक अविकसित, दुसरे विकसनशील आणि तिसरे विकसित. एक अंडर डेव्हलप्ड, दुसरे डेव्हलपिंग आणि तिसरे डेव्हलप्ड. आपल्याला 60 वर्षाच्या वर काळ गेला, 75 वर्ष झाली, अजूनही आपण विकसित डेव्हलप्ड नेशन झालेलं नाही आहोत. आणि मग होतंय काय माहितीये का, हे जे युनो वगैरे जे असतात ना, युनायटेड नेशन्सच्या सगळ्या मीटिंग्स, त्यात विकसित देश अप्रत्यक्षरित्या स्वतःचा दबाव गट निर्माण करून त्यांना जे पाहिजे ते जगाला नियम सांगायला लागतात.
हे सगळे सांगितलेले नियम त्या त्या देशाला फायद्याचे असतीलच असं नाही आहे, पण आम्ही विकसित आहोत, तुम्ही जरा थोडे सबस्टँडर्ड आहात, विकसनशील आहात, तुम्ही अजून खालचे आहात, अविकसित आहात. हे बोलत नसतील पण वागवतात तसं. आणि म्हणून एक विजन आपण ठरवलंय, हे तुमच्या जीवावर ठरवलंय, ते म्हणजे भारत 100 वर्ष पूर्ण करेल त्यावेळेला अविकसित नाही, विकसनशील नाही, हा विकसित भारत होईल, हेच विजन आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
या मेळाव्याचे प्रास्ताविक आमदार प्रशांत ठाकूर यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देश आणि राज्याच्या विकासासाठी घेतलेल्या निर्णयाचा आणि कार्याचा गौरव आणि उहापोह केला. त्याचबरोबरीने मंत्री आशिष शेलार यांनी POP मूर्तिकारांसाठी घेतलेल्या सकारात्मक निर्णयाबद्दल तसेच सण आणि उत्सवांना समाजाला जोडण्याच्या कार्याबद्दल त्यांचे आभार मानले.
आज महाराष्ट्राचं आपलं खंबीर असं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्यमंत्रीपदाची जबाबदारी ते हाताळत आहेत आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली बदलणारा महाराष्ट्र कसा याचंही चित्र आपल्या डोळ्यापुढं त्यांच्या माध्यमातून उभं राहणार आहे. समृद्धी महामार्ग असेल, आपल्या पनवेलला जोडणारा अटल सेतू असू द्या किंवा मुंबईसारख्या अतिशय गजबजलेल्या शहरामध्ये मेट्रोचं जाळं उभारणं असू द्या, यासारखी अनेक कामं आज तुमच्या सगळ्यांच्याच डोळ्यापुढे उभी राहत आहेत. आणि हे सगळं करत असताना या देशाचा सांस्कृतिक वारसा, या महाराष्ट्राचा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा हा जपण्याचं काम आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून सन्माननीय आशिषजी करतायत. आणि त्यामुळे सन्माननीय रघुजी भोसले यांची तलवार ही महाराष्ट्रात आणणं असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख ही महाराष्ट्रामध्ये आणणं असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून इतिहासाच्या त्या खुणांशी आपल्याला सुद्धा जोडण्याचा सन्माननीय आशिषजी प्रयत्न करतायत. आपण सर्व रायगड जिल्ह्यातले आहोत. आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पेण आणि परिसरामध्ये बनणाऱ्या सुबक अशा मूर्ती, या मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनतात म्हणून काही मंडळींनी या संदर्भामध्ये कोर्टामध्ये याचिका आणि वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि म्हणून या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरती बंदी आली. विचार करूया, शाडूच्या मूर्ती त्यासुद्धा काही अंशानं त्या मूर्तीच्या वजनामुळे जड अशा मूर्ती या कशा पद्धतीनं आपण सगळे आणू शकणार? आणि त्यामुळे लाखोच्या संख्येनं पेण आणि परिसरामध्ये जे मूर्तिकार आहेत, महाराष्ट्रात मूर्तिकार आहेत, यांना या संकटातून वाचवण्यासाठी ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांनी पुढाकार घेतला आणि त्याच्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी ही उठलेली आहे.
आता गणेशोत्सवाला देखील यावर्षी राज्याचा महोत्सव म्हणून त्यांनी घोषित केलं. दहीहंडी असू द्या, गणेशोत्सव असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून तरुणांना या संस्कृतीला जोडण्याचं काम आशिषजी करतायत. आणि असे आशिषजी आज या राज्यभरामध्ये प्रवास करत आज आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेले आहेत.